ज्या गोष्टी केल्या जातात. माझा असं माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी पंधरा एक हजारच्या मताने ते निवडून येतील.
वेडा न ठेवता पाच माळे चढून पाच माळे उतरतायत. मी खालून जाईन, वरून नाही. साहेब प्रत्येक घराघरात जात आहेत, त्यामुळे साहेबांची चर्चा आहे.
समोर गेल्यावरती मग त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघितला ना, की मग त्यांच्या अरे आ तुम्ही आहे काय?
आता जिंकून आलं तर ढुंकून बघणार नाही असा असा माणूस नाही आहे.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं कव्हरेज आपण चालू केलेलं आहे. राजकीय पक्षांचे उमेदवार आपापला प्रचार करतायत. प्रचार रॅलीचे रिस्पॉन्स आपण या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत Rohidas lokhande आहेत, भायखळा विभागातील वॉर्ड क्रमांक दोनशे सातशे ते भाजपचे उमेदवार आहेत. लोखंडे साहेब, कसा रिस्पॉन्स आहे, काय सांगतायत लोक, काय समस्या दिसत आहेत, काय सांगू शकाल अजून यावरती?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आज माझा प्रचार श्री मोंतका सोसायटी, त्याच्या अगोदर तांबावाला बिल्डिंग आणि त्याच्यानंतर प्रोग्रेसिव्हच्या चार इमारती, मध्ये अष्टविनायक इमारत, ह्या इमारतींमधील लोकांमध्ये खूप आनंद आहे आणि अशा ते असे त्यांचे भाव मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतात की त्यांना हवा तसा उमेदवार मिळालेला आहे. मग ते ऑप्शन करणं असो, प्रेमाने दरवाजा उघडून स्वतः हात पुढे करतात, एवढी प्रेम आणि एवढी भावना आणि एवढी आपुलकी मी या अगोदर कधी बघितली नव्हती. एवढी एवढं प्रेम लोकांमध्ये आहे आणि माझा प्रचारही खूप चांगले. आमचे सर्व भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते, आमचे सहकारी, आमचे हितचिंतक सर्व प्रचारामध्ये एकदम जोराने कामाला लागलेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स लोकांमध्ये आहे.
काय सांगतायत ताई?
आमचं सरांचं खूप चांगलं मोफ आहे इथं भायखळा दोनशे सात मनी आणि इतकं चांगलं रीतीने ते कामं करतात ना Rohidas lokhande. ते सात वर्ष झाले, आठ वर्ष झाले जेव्हापासून निवडणूक झाला नाही त्यापासून ते लागलेले ह्या कामासाठी आणि आत्तापर्यंत ते खूप मेहनत केली त्यांनी. आणि आमचा उमेदवार शोधून दिले आहे भाजपाच्या उमेदवार प्रतिनिधी, ते खूप म्हणजे खूप मेहनत केली आहे आणि ते जिंकून येणार आणि प्रचंड मतांनी जिंकणार आहे.
भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार रोहिदास मधुकर लोखंडे यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. म्हणजे ज्या ज्या घरामध्ये ते जातात त्या त्या घरामध्ये त्यांची ओळख आहे, त्यांना त्या कार्याच्या रूपाने ओळखलं जातं आणि त्यांनी त्या घराघरापर्यंत जनतेची कामं केलेली आहेत. हा म्हणून जनता त्या ठिकाणी गेल्यानंतर जनता त्यांना ओळखते आणि त्यांना जे बाकीच्या गोष्टी केल्या जातात. माझा असं माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी पंधरा एक हजारच्या मताने ते निवडून येतील, असं एवढं जनतेचं त्यांच्याबद्दल आपुलकी आहे, जनतेचं प्रेम आहे. आणि त्यांना आता त्यांना कळलं की आपला Rohidas lokhande म्हणजे आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या कुटुंबातील माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे आणि आपल्याला जो पाहिजे उमेदवार तो आपल्याला भेटलेला आहे. ही जनता त्यांना स्व विजयाची खात्री जनतेकडनं मिळते आणि त्यांचा विजय हमखास आहे आणि ते विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत. धन्यवाद.
लोखंडे साहेब हे प्रत्येक घराघरात जाऊन प्रचार करतायत. काही बिल्डिंगमध्ये लिफ्ट आहेत, काही नाही आहेत, पण तरीही ते कोणताही मनात आडावेडा न ठेवता पाच माळे चढून पाच माळे उतरत आहेत. तर हेच सर्व चित्र साहेबांना पुढे बदलायचं आहे आणि त्यांना प्रत्येक बिल्डिंगचा पुनर्विकास करून सर्वांना सर्वांना लिफ्ट मिळेल, सर्वांना सुविधा मिळतील हे त्यांना करायचं आहे. आणि त्यासाठी साहेब प्रत्येक घराघरात जात आहेत, प्रत्येक समस्या, प्रत्येकाची समस्या कशी सोडवावी हे बघतायत. आणि त्याही पुढे प्रत्येक घराघरात गेल्यामुळे नंतर साहेबांची चर्चा होते, अरे साहेब प्रत्येकाकडे येत आहेत, म्हणजे साहेब थांबत नाही आहेत, मी खालून जाईन वरून नाही, साहेब प्रत्येक घराघरात जात आहेत, त्यामुळे साहेबांची चर्चा आहे. आणि ह्या चर्चेचाच जो रिप्लाय येणार आहे तो सोळा तारखेला आपल्याला दिसणार आहे मतपेटीतून.
वॉर्ड क्रमांक दोनशे सातचे उमेदवार रोहिदास लोखंडे यांच्या कार्यकर्त्यांनी, स्वतः रोहिदास लोखंडे यांनी याबाबत अ, अ, लोखंडे आलेले आहेत. लोखंडे साहेब, काय सांगताय अजून? आपले कार्यकर्ते सांगतायत पाच पाच माळे आपण रोज वर खाली वर खाली जिने चढताय, थकत नाही का आपण?
नाही, करायला ला- पाहिजे आणि लोकांमध्ये संपर्क दांडगा असल्यामुळे ती समोर लोकांचा चेहरा जातो. चेहरा गेल्यानंतर लोकांच्या लक्षात येतो आम्ही यांच्या कार्यालयात गेलेलो आणि काम केलेलं आहे. कधी कधी काय होलं की दोन वर्ष तीन वर्षापूर्वी लोक येतात, पटकन लक्षात येत नाही. समोर गेल्यावर ते मग त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघितला ना की मग त्यांच्या, अरे हा तुम्ही आहे काय, हा तुम्हाला आम्ही ओळखतो, तुमच्या आम्ही कार्यालयामध्ये सुंदरगल्लीपर्यंत पोचलेले आहेत, अशी मंडळी आहे सर्व. त्याच्या प्रेम आहे आणि प्रेमामुळे लोक मतदान करणार निश्चित आणि खूप आनंदाची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये.
सर, ॲक्च्युली हे बोलायचं होतं की रोहिदास लोखंडे हे नाव तुम्ही आमच्या एरियामध्ये कोणालाही विचारलं तर ते आवर्जून तुम्हाला सांगतील की हा माणूस आमच्या जनतेसाठी आहे, काम करणारा माणूस आहे. आमच्या ऑफिस चोवीस तास चालू असतं. कुठल्याही काम, कुठलाही आधार कार्ड बोला, पॅन कार्ड बोला, कुठल्याही कामासाठी माझे पप्पा सतत अ, जनतेसाठी असतात. म्हणजे ते अ, छोटं मोठंही काम असेल तरी ते लगेच एका कॉलवर त्यांचं काम होतं. सो आणि हे जे एफर्ट्स जे टाकतात जे अ, निवडणुकीसाठी, असं नाही आहे की फक्त पाच वर्ष अ, निवडणूक उमेदवार आलाय अ, लगेच तर पा थोडं वेळसाठी लोकांना दाखवूया आणि लगेच आता जिंकून आलं तर डुंकून बघणार नाही, असा असा माणूस नाही आहे. पाच वर्ष म्हणजे काय, तुम्ही किती पण वर्ष बोलाल तरी हा माणूस काम करणार आहे. आणि हे तुम्ही बघाल तर आम्ही जी पूर्ण पदयात्रा चालू आहे, हे सगळे हे काय असे पैसे देऊन येणारे माणसं नाही आहेत. हे स्वतःहून अ, आ- आमचे साहेब आले पाहिजेत, जिंकले पाहिजेत, हे त्यांचं मत आहे आणि म्हणून ते सगळे सपोर्ट करायला आलेत. सो आमची सगळ्यांची इच्छा आहे, तुम्ही लोक पण आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे अ, रोहिदास लोखंडे जिंकून यायला पाहिजेत. Thank you.
ताई, तुमचा कॉन्फिडन्स जबरदस्त आहे, भावी नगरसेविका होणार वाटतं तुम्ही. तुमचं नाव पण सांगा.
माझं नाव शुभदा रोहिदास लोखंडे, मी त्यांची मुलगी आहे.
नमस्कार, मी सुनील वासुदेव गाडी. साहेबांबद्दल आता काय जास्त काय सगळ्याच लोकांनी सांगितलं आहे, त्यामुळे मी आता जास्त काय बोलत नाही. पण साहेबांपर्यंत सुंदर गल्लीमध्ये त्यांनी जे ऑफिस ताटून जे आपल्याला बऱ्याच लोकांना त्यांनी जे काही मदत केलेली आहे, म्हणजे आधार कार्ड म्हणा किंवा पॅन कार्ड म्हणा, पण काही गो घरातल्या ज्या पण काही गोष्टी ज्यांच्या आपल्या ज्या सॉल्व होऊ शकत नव्हत्या त्या त्यांच्या कानावर घालून जे काय घरातील जे काय प्रॉब्लेम होते ते पण त्यांनी त्याच्यामध्ये सॉल्व केलेले आहेत. आणि आठवडी बाजार चालू करून त्यांनी फार एकदम म्हणजे जे शेतमालाचा जो त्यांनी डायरेक्ट जो होता, न फिरता डायरेक्ट होता, त्यामुळे ते फार लोकांना त्याचा सपोर्ट झालेला आहे आणि प्रत्येक वेळात त्यांनी आपल्याला सपोर्ट त्यांचा मिळालाच आहे. त्यांना आपण निवडून देऊच, त्याबद्दल खात्री आहे.
त्याच प्रचार फेरीचं राजकीय उमेदवारांच्या प्रचाराच्या नि- निवडणुकांच्या या पार्श्वभूमीवरचं कव्हरेज आपण चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.